रोज रात्री जवळपास मला झोपायला एक किंवा दोन वाजत आहेत आणि सकाळी उठलं की परत स्कूलला जायचं, परत ऑर्डर, तेच रुटीन. मला ना कधीच असं वाटलं नव्हतं की मी काही पहिल्यांदाच असं स्टार्ट करेल आणि त्याला एवढा चांगला रिस्पॉन्स भेटेल. सगळ्यांना फराळची चव खूप जास्त आवडत आहे, त्यामुळे एक झाले की एक ऑर्डर आपल्याला भेटतच आहे. तर सारखं ऑर्डर चालू आहे, तर मी त्यातच बिझी होते. तर दोन दिवस मी काहीच शूट करू शकले नाही. आज थोडासा निवांत वेळ होता तर व्हिडिओ काही शूट केलेला नव्हता, पण आधीच मी हा मशरूमची रेसिपी शूट करून ठेवलेली होती. म्हटलं चला तीच तुमच्यासोबत आता शेअर करूया. जर तुम्ही सुद्धा पुण्यात राहत असाल आणि तुम्हाला पण असं घरगुती म्हणजे व्यवस्थित हायजीन वगैरे मेंटेन केलेलं दिवाळीसाठी फराळाचं काही बनवून हवं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. मी ट्राय करेल तुम्हाला माझ्या हातचे म्हणजे फराळाचं खाऊ घालण्याचं या दिवाळीला. आणि पिंपरीला मी काय काय शॉपिंग केली होती त्याचा व्हिडिओ मी आज शूट करेल आणि उद्या तुमच्यापर्यंत तुम्ही पोहोचून देईल. म्हणजे दिवाळीच्या आधी तुम्हालाही त्यातलं काही घ्यायचं असेल तर ते तुम्हाला सोपं जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.